प्राध्यापक डॉक्टर सुभाष बागल यांचा संत तुकारामांचे अभंग एक चिंतन हा ग्रंथ नुकताच प्रकाशित झाला आहे. प्राध्यापक बागल हे छत्रपती संभाजीनगर इथल्या खुलताबाद तालुक्यातील चिश्तिया कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात marathi विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. एक विद्यार्थीप्रिय प्राध्यापक, संशोधक, मार्गदर्शक, समीक्षक, कवी म्हणून प्राध्यापक सुभाष बागल प्रसिद्ध आहेत. आतापर्यंत त्यांची नऊ पुस्तके प्रकाशित झाली असून त्यांच्या कुशल मार्गदर्शनात आठ विद्यार्थ्यांनी पी एच डी अर्थात विद्यावाचस्पती पदवी संपादित केली आहे. त्यांचे अठ्ठावन्न शोधनपर लेख प्रसिद्ध असून सहा पुस्तकांची त्यांनी प्रस्तावना लिहिली आहे. प्राध्यापक डॉक्टर सुभाष बागल त्यांच्या संत तुकारामांचे अभंग एक चिंतन या ग्रंथाबद्दल माहिती देतात.
संत तुकारामांच्या अनेक अभंगांचा, जवळपास बाराशे अभंगांचा मी अत्यंत वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये शब्द न शब्द समजून घेऊन अभ्यास केला. तो केल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभंगामधून आपल्याला tukaram_maharaj वेगळ्या पद्धतीने मांडता येऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की तो अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की संत तुकारामांच्यामध्ये एक सामान्य माणूस, एक महान संत आणि श्रेष्ठ कवी या तीन गुणांचं वैशिष्ट्य त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहे. अर्थात ते असेलही, अनेकांच्या लक्षात आलं का नाही आलं मला माहीत नाही, पण माझ्या लक्षात आल्यानंतर या तीन गुण वैशिष्ट्यांची गुंफण आपल्याला ग्रंथामधून करता येऊ शकते असं मला वाटल्याच्या नंतर त्या दिशेने मी अभ्यास करायला, मांडणी करायला सुरुवात केली. दुसरी गोष्ट अशी होती की संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील अभ्यास केल्यानंतर, अभंगांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की संत तुकारामांचे जे भक्तिनाट्यात्मक अभंग आहेत की जे संख्येने कमी आहेत, उदाहरणार्थ आरतीचे अभंग असतील, हरिपाठाचे अभंग असतील, मंगलाचरणाचे अभंग असतील, गवळणी असतील, विरहाणे असतील, याच्यावरती स्वतंत्र पद्धतीनं अभ्यास आल्याचं माझ्या लक्षात आलं नाही. आणि आला जरी असेल तरी मला असं वाटलं की मी या भक्तिनाट्यात्मक अभ अभंगांची सुद्धा वेगळ्या पद्धतीने मांडणी मी करू शकेल, मला करता येईल. त्या दिशेने मी विचार करायला सुरुवात केली आणि मग ती मांडणी केल्यानंतर पुन्हा माझ्या असं लक्षामध्ये आलं की संत तुकारामांनी अभंग जो लिहिलेला आहे तो अत्यंत परिपूर्ण पद्धतीने लिहिलेला आहे. तो का लिहिला, का लिहिला गेला, अभंगांचे कळस होण्याची किमया संत तुकारामांना का लाभली या पद्धतीनेही मी विचार केला आणि त्या पद्धतीची मी मांडणी केली. त्यानंतर संत मंडळातले संत तुकाराम हे एकमेव संत आहेत की जे आपल्या अभंग लेखनामागील आपली भूमिका स्पष्ट करतात. संत तुकाराम हे एकमेव संत आहेत की आपली भूमिका ते मांडतातच, पण अत्यंत परखडपणाने मांडतात. मला कोणासाठी लिहायचं आहे, का लिहायचं आहे याची भूमिका घेऊन लिहिणारा संत मंडळातला एकमेव संत म्हणजे संत tukaram_maharaj. शिवाय संत तुकाराम महाराजांच्या लेखनामागे काही प्रेरणा सुद्धा आहेत, त्या प्रेरणा त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहेत असं मला त्यांच्या अभंगांचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं. या दृष्टीने मी या ग्रंथाची मांडणी केली. त्याशिवाय संत तुकारामांच्या अभंगातले दृष्टांत असतील, सुभाषिते असतील, प्रतिमासृष्टी असेल, याचा सुद्धा अभ्यास मी या ग्रंथाच्या निमित्ताने मी केलेला आहे. आणि हे जे सगळी मांडणी मी केलेली आहे या पद्धतीची मांडणी आधीच्या कुठल्याही ग्रंथामधून आलेली नाही, हे मी या ठिकाणी स्पष्टपणाने आणि निक्षून सांगू शकतो. कारण या दिशेनं अभ्यास झालेला नसल्याच्यामुळे आपण त्या दिशेने संत तुकारामांच्या ग्रंथांची किंवा त्या अभंगांची मांडणी करू शकतो असं वाटलं आणि मी या ग्रंथाचं लेखन पूर्ण केलं. या ग्रंथाचं वेगळंपण हे आहे की संत तुकारामांच्या लेखनामागील भूमिका समजून घेता येते, संत तुकारामांच्या लेखनाच्या प्रेरणा समजून घेता येतात, त्यांच्या भक्तिनाट्याचं स्वरूप समजून घेता येतं. शिवाय संत तुकारामांच्या अभंगातील प्रतिमासृष्टी हे जे प्रकरण आहे या ग्रंथामधलं, हे केवळ माझ्या आणि माझ्याच ग्रंथामध्ये आलेलं आहे, हेही मी या ठिकाणी सांगितलं पाहिजे. संत तुकारामांना जेव्हा आपण हे जागतिक दर्जाचे कवी आहेत असं आपण म्हणतो तेव्हा त्याला कुठले परिमाण किंवा आपण मापदंड लावले पाहिजेत किंवा लावले जातात की ज्याला श्रेष्ठ कलाकृती म्हटलं जातं, जागतिक कलाकृती म्हटलं जातं, त्या प्रतिमासृष्टींचा मी अभंगाला लावून हे अभंग जागतिक दर्जाचे किंवा श्रेष्ठ दर्जाचे कसे आहेत या पद्धतीची सुद्धा मांडणी या ग्रंथामध्ये मी केलेली आहे. आणि म्हणून हा ग्रंथ माझा अत्यंत वेगळ्या पद्धतीचा ठरलेला आहे आणि तो नवीन अभ्यासकासाठी निश्चितपणाने दिशादर्शक ठरणार आहे असं मला वाटतं.